Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट) यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकारांना वर्षा संरक्षण किट वाटप. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार यांच्याकडून मुदखेड तालुक्यातील पत्रकारांना होणाऱ्या पावसामुळे त्यांचे संरक्षण करण्यासाठी रेनकोट देऊन अजितदादा यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ समजले जाणारे पत्रकार हे ऊन, पाऊस किंवा थंडीमध्ये आपल्या कर्तव्य दक्ष असतात व त्यांना पावसाळ्यात जिथे घटना घडली त्या ठिकाणी रात्र बेरात्र पावसात घडलेल्या घटनेचा आढावा घेण्यासाठी जावे लागते. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्यांना पावसाळ्यात देखील आपली पत्रकारिता करण्यासाठी पावसात बाहेर निघावे लागते. त्याच पावसाचा बचाव करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पत्रकारांना वर्षा संरक्षण किट म्हणजे रेनकोट देऊन पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने देण्यात आलेल्या रेनकोटमुळे पत्रकारांना वर्षापासून बचाव होण्यास मदत होणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पत्रकारांना रेनकोट दिल्याबद्दल पत्रकारांनी त्यांचे आभार व कौतुक केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष इंजिनियर विश्वंभर पवार, महिला जिल्हा पूजाताई व्यवहारे, शहराध्यक्ष मोहम्मद बुरान, अब्दुल मजीद, विधानसभा युवा अध्यक्ष शेख इरफान, शेख इमाम सह आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट.
आज आपण ते रेनकोट ते वाटप केले पत्रकारांना, त्या संदर्भात काय बोलणार?
आज आमचे मुदखेडचे शहराध्यक्ष मोहम्मद बुरान, मुदखेडचे युवकचे जिल्हा कार्याध्यक्ष हनुमानजी नटुरे, महिला जिल्हा अध्यक्षा पूजाताई व्यवहारे यांनी हे आयोजन केलेलं होतं. अजितदादा यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने हे आयोजन केलेलं आहे. विविध भोकरमध्ये विविध कार्यक्रम राष्ट्रवादी जिल्हा पक्षाच्या वतीनं केलेलं होतं. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर असे विविध वेगवेगळ्या तालुक्यामध्ये नेत्रशस्त्रक्रिया शिबिर असं आयोजन केलेलं होतं. अजितदादाचा वाढदिवसा हे 80% समाजकारण, 20% राजकारण या माध्यमातून आम्ही दरवर्षी साजरा करतो. त्या माध्यमातूनच हे आयोजन या मुदखेडमध्ये केलं. त्या अनुषंगानं आपल्या सर्व पत्रकारांचा कुठेतरी आपण ऋण व्यक्त करण्यासाठी काहीतरी देणं लागतो, या भावनेतून आम्ही हे आयोजन केलं. अतिशय सुंदर असं आयोजन आमच्या येथील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजन केलं, सर्व पदाधिकाऱ्यांनी आयोजन केलं आणि पत्रकारांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी पत्रकारांचे व आयोजकाचे दोघांचे देखील धन्यवाद मानतो.
भोकर विधानसभा निवडणूक
आम्ही अजितदादाकडे मागणी केलेली आहे. अजितदादांना जर आदेश दिलास आम्ही निवडणूक लढणार आणि जिंकणार. आम्ही जे अजितदादा यांच्या नेतृत्वावर काम करणारे कार्यकर्ते आहात, अजितदादा जे निर्णय घेतील महायुतीमध्ये आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो. आम्ही अजितदादा नेतृत्वामध्ये काम करत असताना जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असतो आणि दादांनी आजपर्यंत जे काय काम सांगितलं पक्ष संघटनाचे ते आम्ही प्रामाणिकपणे पार केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या वतीने देखील आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये 9 पैकी 3 जागावर आमचा पण दावा आम्ही दादांना सांगितलेला आहे.